घरात देवी लक्ष्मीचा वास आहे की नाही हे ओळखण्यासाठी 5 सोपे संकेत. नमस्कार मंडळी. धन, समृद्धी आणि शांती यांचे प्रतीक म्हणजे माता लक्ष्मी. प्रत्येक घरात लक्ष्मीचा वास असावा अशी सर्वांची इच्छा असते. पण तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास आहे का हे ओळखण्यासाठी काही खास संकेत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण घरात देवी लक्ष्मीची कृपा कशी ओळखावी, तसेच तिचे कायमस्वरूपी वास्तव्य राहण्यासाठी कोणते सरळ साधे सोपे उपाय करावेत याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर पहिली गोष्ट म्हणजे घरात कायम सकारात्मक ऊर्जा आणि शांती असते. हे कशावरून ओळखायचं? तर 4 प्रमुख कारण आहे. पहिलं कारण म्हणजे लक्ष्मी ज्या घरात राहते तेथे सतत आनंदी आणि सकारात्मक वातावरण असते. दुसरं कारण म्हणजे घरातील लोकात शांतता, प्रेम आणि आपुलकी असते. तिसरं कारण म्हणजे घरात मोठे वादविवाद होत नाहीत आणि नकारात्मकता जाणवत नाही. चौथं कारण म्हणजे घरात नियमित मंत्र जप, पूजा आणि सत्य आचरण असेल तर लक्ष्मीचा वास कायम असतो. या चारपैकी एखादी गोष्ट जरी घरात जाणवत असेल तर घरात लक्ष्मीचा वास आहे असे मानता येते. तसेच नकारात्मक ऊर्जा, भांडण, तंटे आणि तणाव असल्यास देवी लक्ष्मी नाराज होते आणि त्या घरात टिकत नाही. तर आता आपण बघूया दुसरं कारण कोणतं आहे. तर दुसरं कारण म्हणजे घरात स्वच्छता आणि पवित्रता असते. ह्याचे मुख्य करून 4 कारण आहेत. तर पहिलं कारण, लक्ष्मी माता स्वच्छ आणि सुगंधी वातावरण असलेल्या ठिकाणीच वास करते. दुसरं कारण, घरात रोज झाडू मारून पाणी शिंपडले जाते आणि पवित्रता राखली जाते. तिसरं कारण, विशेषतः संध्याकाळी घरात स्वच्छता ठेवल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आणि चौथं मुख्य म्हणजे कारण, घराच्या मुख्य प्रवेश दरवाजाजवळ शुभचिन्हे, स्वस्तिक, ओम, पायाच्या पाऊलखुणा असतील तर लक्ष्मीचा वास अधिक टिकतो. तर ह्या चारही कारणांपैकी तुम्हाला कोणतं एखादं कारण जाणवत असेल तर नक्कीच लक्ष्मीचा वास घरात आहे असे समजावे. तसेच घरात अस्वच्छता, पसारा आणि टाकाऊ वस्तू ठेवल्यास देवी लक्ष्मी दूर जाते. आता आपण तिसरं बघूयात, घरात पैसे, अन्न आणि पाणी याची कमतरता नसते. याचे मुख्य करून 4 कारणे आहेत. पहिलं कारण, लक्ष्मी असलेल्या घरात अन्नधान्य आणि पाण्याची कधीच कमतरता नसते. दुसरं कारण, भांड्यात पाणी भरलेले असते आणि पाण्याचा अपव्यय केला जात नाही. तिसरं कारण म्हणजे घरातील सदस्य अन्नाचा योग्य सन्मान करतात आणि अन्न वाया घालवत नाहीत. चौथं कारण म्हणजे अशा घरात धनप्राप्तीच्या सतत संधी मिळतात आणि आर्थिक संकटे टळतात.
तर ह्या चारही कारणांपैकी एखादं कारण जरी तुम्हाला जाणवत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास आहे असे मानले जाते. तसेच अन्न वाया जाणे, पाण्याचा अपव्यय, गरजूंना मदत न करणे यामुळे लक्ष्मी घर सोडते. आता चौथी गोष्ट म्हणजे घरात रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो आणि मंत्रजप होतो. ती 3 कारणे आहेत. तर पहिलं कारण म्हणजे लक्ष्मी असलेल्या घरात नियमितपणे पूजन, मंत्रजाप आणि आरती केली जाते. दुसरं कारण म्हणजे संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावणे आणि घरात सुगंधी धूप किंवा अगरबत्ती लावल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. तिसरं कारण म्हणजे देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी मंत्र यांचे पठण केल्यास धनलाभ होतो. तर या तिन्ही कारणांपैकी जर का कोणतं कारण तुमच्या घरामध्ये असेल तर असं मानलं जातं की लक्ष्मीचा वास आहे. तसेच संध्याकाळी दिवा न लावणे, देवघर दुर्लक्षित ठेवणे आणि पवित्रता न राखणे यामुळे देवी लक्ष्मी रुष्ट होते. तसेच पाचवं म्हणजे घरात पक्षी, प्राणी आणि झाडे, फुलं जोपासली जातात. याचे मुख्य करून 3 कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे लक्ष्मी ज्या घरात असते तेथे निसर्गाशी जोडलेली ऊर्जा राहते. दुसरं कारण म्हणजे घरात तुळस, पिंपळ, मोगरा किंवा शुभ झाडे लावल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. तिसरं कारण म्हणजे पक्ष्यांना दाणे टाकणे, गाईला गूळ चारा देणे, कुत्र्यांना भाकरी देणे हे पुण्याचे कार्य मानले जाते. या तिन्हीपैकी एखादं कारण तुमच्या घरात घडत असेल तर त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास आहे असे मानले जाते. तसेच झाडांची तोडफोड करणे, पाणी न घालणे आणि पक्ष्यांना, प्राण्यांना त्रास देणे हे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे लक्ष्मी दूर जाते. तर आता आपण बघूयात आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायमस्वरूपी घरात राहण्यासाठी कोणते उपाय करावेत. तर मुख्य करून 6 प्रकारचे उपाय आहेत. तर पहिला उपाय आपण बघूयात. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मी मंत्राचा जप करा. दुसरा उपाय म्हणजे घरात पाण्याचा अपव्यय टाळा आणि अन्नाचा सन्मान करा. तिसरा उपाय म्हणजे संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावा आणि श्रीसूक्त पठण करा. चौथा उपाय म्हणजे सतत भांडण, तंटे आणि नकारात्मकता टाळा. पाचवा उपाय म्हणजे घरात कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र ठेवल्यास देवी लक्ष्मीचा वास टिकतो. आणि सहावा सगळ्यात मुख्य उपाय म्हणजे गाईला अन्न द्या, गरिबांना मदत करा आणि दानधर्म करा. या 6 उपायांमुळे देवी लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहते. आता या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो थोडक्यात आपण बघूया. घरात देवी लक्ष्मीचा वास टिकवण्यासाठी स्वच्छता, शांती, सात्विकता आणि दानधर्म या गोष्टींचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे.
या 5 संकेतांवर लक्ष ठेवा आणि लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी योग्य उपाय करा. मंडळी, हा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती देखील आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा मिळू द्या. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.